Deolali मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार सरोज बाबूलाल अहिरे यांचा मतदारसंघात धडाकेबाज प्रचार दौरा सुरू असून मतदारसंघातील प्रत्येक गावात महायुतीचे उमेदवार सरोज अहिरे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी ग्रामस्थांनी उमेदवार सरोज अहिरे यांचे औक्षण करून तुम्हीच विजयी व्हाल असे आशीर्वाद दिले.
मायलेकींच्या त्यागाचा डोंगर करीतो त्याचा आदर. लेक आयुष्य भक्कम करी विद्येचा हक्क बजावून. बळीराजाच्या कष्टाचं सोनं पिकलं या मातीत. महाराष्ट्रवादीचा करूया जल्लोष येऊन सोबत आज.
घड्याळ विश्वासात थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा.
महायुतीचे अधिकृत उमेदवार सरोज अहिरे यांचा प्रचार दौरा चर्च, मेढे व गावंडेमळा, सह्याद्रीनगर व चारणवाडी, 6 नंबर चाळ, नवजीवन सोसायटी, वाल्मिकनगर, वार्ड क्रमांक 4, देवळाली कॅम्प वॉर्ड क्रमांक 1, 2, 3, रविवार बाजार गवळीवाडा, अण्णाभाऊ साठेनगर वॉर्ड क्रमांक 5, स्टेशनवाडी वॉर्ड क्रमांक 6, वॉर्ड क्रमांक 8, विजयनगर आदी भागात झंझावाती प्रचार दौऱ्याचे आयोजन केले असून या प्रचार दौऱ्यात ठिकठिकाणी मतदारांनी उमेदवार सरोज अहिरे यांना भरभरून आशीर्वाद दिले.
त्या ज्या आज आमच्याकडे मतरूपी मते मागण्याकरता आले होते, त्यांनाच आमच्या गावातून 100% मतं मिळणार आहे. मागील पंचवार्षिक मध्ये त्यांनी जे गावातला विकास केला, सर्वात महत्वाचा आमचा जो स्मशानभूमीचा रस्ता आणि गल्लोगल्लीतले रस्ते त्यांनी एकदम असे चकाचक केले, त्यामुळे त्यांनाच 100% गावातून मतं मिळतील आणि त्याच पुढे आमदार बनतील आणि भविष्यात त्या मंत्री बनतील, हे आम्ही शिग्या गावाच्या बजरंगबली समोर सांगतो.
ऐतिहासिक आणि उल्लेखनीय कामं ताईंनी केलेली आहे. ऐका, शांत बसा जरा. कालच्या वीरगावच्या सभेला मी हजर होतो. तिथे ताईंनी व्यंकटेश बालाजीचा प्रश्न अत्यंत पोटतिडकीने सोडवला आणि तुम्हाला सांगून तो संपूर्ण वीरगाव ताईच्या पाठीशी खंबीरपणे काल मी बघितलं उभं राहिलं. जवळजवळ 80 लाख रुपये खर्च करून त्यांनी उद्घाटन केलं आणि काम प्रगतीपथावर आहे. त्याचप्रमाणे गावातील प्रत्येक गल्लीबोळ हा कॉन्क्रिटीकरण ताईंनी केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. महायुतीने उमेदवारी देऊन त्यांना या मतदारसंघाची परत 5 वर्षे सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी महायुतीचे खूप खूप आभार मानतो.
त्या शिगवे बाहुला या गावात माझ्या आठवणीप्रमाणे आजपर्यंत जे न झालेली कामं ती ताईंच्या काळात पूर्ण झालेली आहे. त्यामुळं आमचं संपूर्ण गावाचा पूर्ण पाठिंबा सरोजताई अहिरे यांना आहे. ह्या वेळेस निश्चित सरोजताई अहिरेच आमचे आमदार असणार आहे.
नुसते आमदार नाही तर भविष्यात त्या मंत्री राहतील, उर्वरित गावातील सर्व जे काही आहे कामं ते सुद्धा पार पाडतील एवढी आम्हाला आशा आहे.
महायुतीच्या अधिकृत उमेदवार सरोज अहिरे यांनी मतदारसंघात प्रचार दौरा आघाडीत घेतला असून महायुतीच्या अधिकृत उमेदवार सरोज अहिरे यांनी मतदारसंघात प्रचार दौऱ्यात आघाडी घेतली असून मतदारसंघातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ स्वयंस्फूर्तीने त्यांच्या प्रचारात सहभागी झालेले दिसून आले.
आणि जनतेला गृहीत धरून चाललं. आपण 5 वर्षांनी आपली पुढे 5, परत 5 पंचवार्षिक, आपण पुढची पिढी 5 पंचवार्षिक, त्याच्या पुढची नातूची पण तयारी, हे सगळं केलं ना तेव्हा जनता वेठीस धरली जाते. त्याच्यामुळे असो, 2019 ला आपण सर्वांनी मला जी साथ दिली, जो आशीर्वाद दिला, त्यात शिगवे गावाही भरभरून मला मतदान झालेलं होतं. ज्यांनी मतदान केलं त्यांचेही आभार मानले, ज्यांनी नाही केलं त्यांचेही आभार मानले. आणि शिगवे गावाकडे, कारण प्रत्येक वेळेस येताना अतिशय वाईट परिस्थितीमध्ये बरीचशी गल्ली बोळ होती, महिलांच्या तक्रारी होत्या, अजूनही काही कामं राहिली आहेत, 100% कामं झालेली नाहीयेत. परंतु मी आपल्याला शब्द देते की जसा स्मशानभूमीचा अवघड प्रश्न सुटलेला आहे आणि आज आपल्या स्मशानभूमीला जाण्यासाठी एक चांगला रस्ता, कारण स्मशानभूमी अशी गोष्ट आहे की आपल्या गावात जरी एखादी दुर्दैवी घटना घडलेली असेल, परंतु आपले नातेवाईक हे पूर्ण पंचक्रोशीतून, तालुक्यातून, जिल्ह्यातून येत असतात आणि आपल्या गावाचं त्याच्यामध्ये एका प्रकारे आपल्या समस्यांचं प्रदर्शन तिथे मांडले जातं. परंतु आज कॉन्क्रीटचा रस्ता हा तुमच्या सेवेसाठी लवकरच हजर होईल आणि गावाला काहीतरी दिल्याचं समाधान सुद्धा मला माझ्या मनामध्ये आहे. आता बरीचशी कामं झालेली आहे, गल्ली बोळातली काही वस्त्यांची कामं राहिलेली आहे. त्या नागरिकांना, त्या महिलांना, त्या तरुण बांधवांना मी नम्रतेची विनंती कर, या बहिणीला उर्वरित कामं करण्याची एकदा संधी द्यावी.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिक रोड.